आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. पुण्यातून अपघाताची एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. पुण्यामध्ये काल रात्री एका महिला कॉन्स्टेबलला नाकाबंदी दरम्यान उडवल्याची घटना घडली आहे. यामध्ये भरधाव वेगाने आलेल्या चारचाकी कारने नाकाबंदीसाठी तैनात असणाऱ्या महिला पोलीस कर्मचाऱ्याला धडक दिली आहे. पुणे स्टेशन परिसरात काल रात्रीच्या सुमारास ही घटना घडली आहे. या अपघातानंतर अज्ञात चारचाकी वाहन चालक घटनास्थळाहून पळून गेला आहे. सध्या पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत असून संशयित आरोपीचाही शोध घेत आहेत. मात्र या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली. मिळालेल्या माहितीनुसार या अपघातात रात्री गस्तीसाठी तैनात असणाऱ्या महिला पोलीस जखमी झाल्यात. दीपमाला नायर असं जखमी महिला पोलीस कर्मचाऱ्याचं नाव आहे. दरम्यान पोलीस सीसीटीव्हीच्या माध्यमातून आरोपीचा तपास करत आहेत. या प्रकरणी अज्ञात वाहन चालकांवर बंडगार्डन पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केला असून पोलीस वाहन चालकाचा तपास करत असल्याची माहिती झोन टूच्या पोलीस उपायुक्त स्मार्तना पाटील यांनी दिली आहे. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.